या ठिकाणी जो पाचवा पुरस्कार आहे, जे माझ्या प्रत्येक कामामध्ये नेहमी ज्यांचं मला आशीर्वाद असतो, जे आमचे नानासाहेब त्यांची प्रेरणा असते आणि आमच्या ताई ज्या नेहमीच माझ्या सुख असेल दुःख असेल त्या पाठीमागे उभ्या राहतात, असे प्रेरणादायी कुटुंब मूल्याचा आदर्श दशरथ नाना लांडगे आणि सौ वसुंधरा लांडगे. कुटुंब हे केवळ सामाजिक रचना नाही, ती असते मूल्यांची शाळा, संस्काराची कर्मभूमी आणि एका पिढीपासून दुसऱ्या पिढीकडे जात असते. कर्तृत्वाची व प्रेमाची आणि प्रेरणेची परंपरा. आज आपण अशा दाम्पत्यांचा सन्मान करणार आहोत हे जे केवळ एकमेकांचे जीवनसाथी नाही तर एकमेकांच्या स्वप्नाची सावली आणि काटेवरचं म्हणजे या ठिकाणी गम एकमेकांच्या पाठीमागे खंबीरपणे ते उभे राहतात, असे दशरथ नाना लांडगे आणि वसुंधरा ताई लांडगे. हे नाव नाही तर साधेपणाची भव्यता, प्रामाणिकपणाची ताकद आणि जोडीतून निर्माण झालेला आदर्श. वसुंधरा ताईंनी शिक्षक, गायिका, संचालिका, समाजसेविका म्हणून अनेक भूमिकांमधून आपली छाप पाडली. दशरथ नानांची कधी शब्दात नाही पण कृतीतून आधार दिला, प्रेरणा दिली. या दाम्पत्याचं आयुष्य म्हणजे साथ दि-, साथ दिली, साथ निभवली या वाक्याचं मूर्तिमंत उदाहरण. शब्दात व्यक्त न होणारी साथ, कर्तव्यातून मिळालेलं समाधान आणि समाजासाठी ज-, उमललेलं जीवन. आदर्श माता पिता पुरस्कार दोन हजार पंचवीस देऊन या ठिकाणी मराठी लाईव्ह न्यूज आज त्यांचा सन्मान करीत आहे. या ठिकाणी आणि या दरवर्षी ताई मराठी लाईव्ह न्यूजच्या वर्धापन दिनाला वसुंधराताई आणि नेहमी ज्या आपल्या वक्तृत्व शैलीने आमच्या कार्यक्रमाला बहारदार बनवतात, नक्कीच या ताईंचा टाळ्याच्या गजरामध्ये आज सन्मान होतोय.
त्यांना दोघ दोघांना मध्ये घ्या. दोघांना मध्ये घ्या. चौघामध्ये.